शिवाईनगर येथील कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवात युनिट्रॅक मीडिया आणि राईज अँड शाईन यांच्या सहकार्याने मराठमोळा फॅशन रॅम्प वॉक आणि बहारदार लावणीचा कार्यक्रम संपन्न झाला. महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळाला पाहिजे या हेतूने या फॅशन रॅम्प वॉकचे आयोजन करण्यात आले होते. या फॅशन रॅम्प वॉकमध्ये बहुतांश महिलांनी आपला सहभाग नोंदवला आणि खेळाचा मनमुराद आनंद घेतला. त्यानंतर मालवणी महोत्सवात हजेरी लावलेल्या प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी लावणीचा बहारदार कार्यक्रम आयोजित केला होता, त्यालाही उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली.
वसईला माझं क्लिनिकल प्रॅक्टिस सुरू आहे आणि मला ही संधी भेटल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. Thank you so much. Participate.
मी एक शो ऑर्गनायझरसुद्धा आहे. मी ब्युटी पेजंटचे शो करते महिलांसाठी आणि बिझनेस पण करते. माझे दोन हॉटेल आहेत नालासोपारामध्ये. तर अम, आपली महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती आपल्या भारत देशासाठी ही देणगी म्हणून आपल्याला मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर मी म मराठी आणि महाराष्ट्रीयन असल्याचा मला खूप अभिमान आहे.
अ, गेल्या दोन वर्षापासून ठाण्यात interior designing firm colour tree मी चालवती आहे. माझं अ, मरा अ, माझं मराठी आणि मराठी अ, ह्याच्यावर स प्रेम आहे आणि माझं ध्येय आहे, मी ॲक्च्युली एक ट्रेकर आहे. माझं ध्येय आहे की मला महाराष्ट्रातील सगळे गडकिल्ले फिरायचे. मी आतापर्यंत जवळपास साठ किल्ले ट्रेक केलेला आहे. मला संपूर्ण किल्ले करायची हे माझं ध्येय आहे.
आहे आणि मला इथे येऊन खूप छान वाटलं आणि प्रज्ञा मॅडमचे पण आभार मानते.
आहोत. आम्ही गेले अडीच वर्ष कोलशेत, मुलुंड आणि आता डोंबिवलीमध्ये पण ब्रांच सुरू केलेली आहे. प्रज्ञा मॅडम, आजच्या अपॉर्च्युनिटीकरता वी आर व्हेरी थँकफुल आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
आहे टीचिंग फील्डमध्ये आणि मी शिवाजीनगरचीच रहिवाशी आहे. आज मी अ, नृत्यग्राममुळे इकडे आहे आणि कारण मला डान्सची आणि फॅशन शोची पण आवड होती आणि अ,
माझा सिरॅमिक क्रॉकरी आणि होम डेकोर प्रॉडक्ट्सचा बिझनेस आहे. Thank you Pragya madam.
आदिवासी अ, मुलांसाठी कामं करते. धन्यवाद. आणि ज्यांना मिळालेली त्यांनी एका साईडला थांब. उन्नती अ, स्नेहा काटे.
सत्कार होतोय, जरा प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
पार्टी पार्टिसिपेंट्सनी स्टेजवरच थांबायचं.
झाला क्लोज आता वाईट, बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन.
Next participant,
celebrity होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट. लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान.
next participant please.
नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन, हिरोईन. माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे Imran Hashmi.
Next participant please.
माथ्याची टिकली, पैंजण, बांगडी, हिऱ्याची अंग. तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी, म्हणे फोटो माझा काढ.
Next participant स्टेजवर यायचं आहे.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट
आणि
जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन.
सगळे गिफ्टिंग पार्टनर आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. रिसोर्ट आहे, त्याचे कुपन्स त्यांनी आम्हाला गिफ्ट केलेले आहेत, त्याबद्दल देखील धन्यवाद.